म्हणून सरकारने दोन हजार एक मध्ये कायदा आणला आप्पा. मग ते ज्यांना चुकीचं बांधकाम झालेलं आहे त्या लोकांना परत त्रास होता कामा नये म्हणून गुंठेवारी करून घ्या, ते पण सहा महिन्यात, आणि ते उलटलं चोवीस वर्ष.
गुंठेवारी सहा चोवीस
मग मध्ये दोन हजार एकवीसला शासनाने निर्णय घेतला की चला बाबा हे बरेच लोकांनी नाही घेतलं, एकतीस डिसेंबर दोन हजार वीसच्या कट ऑफ डेट ठेवून त्या पूर्वीच्या बांधकामाला गुंठेवारी करून घ्या.
पन्नास करून
आता त्याला अंमलबजावणीसाठी मी लोकांना ओरडून ओरडून सांगायचं, बाबा करा, हे एवढं सूट देतो तेवढं सूट देतो. लोकांचे म्हणायचे हट,
आता खूप मोठा फरक पडला सर. आता लोक नंबर वन.
का काय लोकांनी काय फरक पडतो, फरक का पडतो, फरक काय पडतो, फरक कधी पडतो गोकुल, की मतलब एक्शन नहीं लिया तो फिर रिएक्शन नहीं आता ना.
आता तुम्ही जेव्हा निर्णय घेतला, आता घेतला तुम्ही सरकारची यंत्रणा लावली तर टाकते ना तुम्ही. आता ये पहले आयुक्त आप एक्शन ले रहे सर,
कायद्याचा फरक आ-
हम किस लिए ले रहे हैं?
मैं सच्ची बोल रहा हूँ.
नारेगांव में मेरा क्या घर बनने वाला है?
नहीं नहीं, आपने शहर में जो अभी निर्णय लिया, अभी आप कोई
हाँ क्या आपण
बरोबर आहे.
तिकडे आता त्या ठिकाणी सावंगीला जाऊन सावंगीतून समृद्धीला जाणारे भरपूर लोक आहेत.
कोई बात नहीं,
आणि रस्ता जर मोठा झाला ते भाव पडतं की हो- उठतो, ज्यांची जमिनी शिल्लक राहतात.
उठतो उठतो भाऊ बरोबर.
आता लोक आप्पा एवढा स्मार्ट आहे, एवढा स्मार्ट आहे, बांधकाम पूर्ण इलिगल आणि त्यांना माहिती आहे हे समोरची रस्त्यामध्ये जाणार आणि त्या मग तुम्हाला बिना परमिशननी बांधकाम करून टाकले, एवढा दिवस व्यवसाय केला, आता सांगतात रोजगार जातो. अरे मी मला विचारून बांधकाम केलेला परमिशनची जर तोडला, माझ्यावर आरोप करणे किंवा महापालिकेवर आरोप करणे योग्य आहे, मी त्याला जबाबदेही आहे. पाच हजार दोनशे एवढं तोडल्यानंतर हायकोर्टामध्ये गेलं पाहिजे ना की माझ्या परवानगी असताना का तोडलं आहे. आम्ही
परवानगीचं नव्हतंच कोणी म्हणून नाही गेला कोणी, एक भी परवानगी नहीं था किसके पास, इसलिए गपचूप बैठे.
मग कोर्टाने सांगितलंय ना, चुप बैठे मतलब मैं मैं क्यों मैं मेरा क्या उत्साह है, बांधकाम परमिशन असताना तोडलं तर मला काय जेलला जायचंय?
अभी आपके नाम, ये देखो साहब, आप आपके नाम पे आयुक्त बोल के लिखेंगे कि भाई शहर में साहब आए, उसके बाद इतने परमिशन अपने जिले में अपने शहर में हुए, ये आपके नाम पे जाना साहब, आप
साहेबा
अरे तेच आहे ना.
देखो.
बघा नारेगावचे गेले दोन वर्षापासून बघतो, बरेच लोक माझ्याकडे आले, सर पाणी पाहिजे, मला स्ट्रीट लाईट पाहिजे, ड्रेनेज पाहिजे.
साहेबांनी सांगितलं.
म्हटलं आम्ही अट लावला होता ऐंशी टक्के प्रॉपर्टी टॅक्सचा, त्यामुळे काय काही भागामध्ये तर प्रॉपर्टी टॅक्स भरायला लागला. मग नंतर कळाला की बाबा अरे वर्षानुवर्ष भरत नाही, याचं कारण कोण आहे गोकुल? आपण आठ पाठीमागं पाच वर्षापूर्वी तुम्ही लोक काय काय केलं तुम्ही विचारलं पाहिजे. अरे प्रॉपर्टी टॅक्स भरेंगे नाही, ज्याने चुकून नाही भरला त्यासाठी किती टक्के डिस्काउंट देना चाहिए, किती टक्के, पाच टक्के, दहा टक्के, पंचवीस, पन्नास.
आज पंच्याण्णव टक्के.